हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजचा दिवस तुम्हाला छान, आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर हे बघा, उन्हाळ्याची खूप ऊन वाढलेलं आहे आणि गरमीसुद्धा एवढी भयानक वाढलेली आहे ना, घरामध्ये 5 मिनटंसुद्धा बसायची इच्छा होत नाही आहे. पण त्यावेळेला घर थंड कसं ठेवायचं, कारण आपल्याला घरात राहिल्याशिवाय तर मार्ग नाही आहे. तर पाण्याचा वापर पिण्यामध्ये सुद्धा जास्त करा आणि तसेच घरामध्ये सुद्धा घर 1, 2, 3 वेळेस लादी वगैरे छान अशी डीपली पुसून घेतली ना, तर त्यांनासुद्धा घर थंड राहतं. तसेच कूलर वगैरे तर असतेच सगळीकडे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एखाद्या वेळेस लाईट वगैरे गेल्यावर जास्त प्रॉब्लेम होतो. तर इथं आम्हाला तेच झालेलं होतं, थोडीशी लाईट गेली होती, तर एवढी गरमी होत होती भयानक आणि लाईट आल्याच्यानंतरसुद्धा गरमी होतच होती. तर आमच्या कूलरची जी पाण्याची मोटर आहे ती बिघडलेली आहे, त्यामुळे जास्त प्रॉब्लेम आहे गरमीचा. तर मी काय केलेलं आहे, चपात्या ज्या आहेत ना त्या कणिक मळून बाहेर खालीच लाटून घेतलेल्या आहेत. मी ठरवलं की काय करूया, आता सर्व एकत्र लाटून घेऊया पटपट आणि नंतर मग पटपट भाजूया. भाजायला काय थोड्याशा इकडे तिकडे करतसुद्धा भाजता येतात आपल्याला. तर त्यासाठी मी हा प्लॅन केला होता. पण मग ही माझी बहिणीची मुलगी आहे, उन्हाळ्यामध्ये सुट्ट्याचा एन्जॉय करायला आलेली. तर कसे मुलांनाही थोडंसं सुट्ट्या म्हटलं तर मुलं सोबती असावी वाटतात खेळायला आणि इकडे तिकडे गेलं तर थोडासा चेंजही मिळतो. तर तेच झालेलं आहे. तर आलेले आहेत दोघीजणी, मस्त राहतात उन्हाळ्याचं. 1-2 दिवस झालं तिला आलेली. आणि हे बघा, प्रतीक्षा काय करत आहे, चपात्या भाजत आहे. मी म्हटलं होतं तिला नको भाजू तू, मी माझ्या भाजते म्हणून. तर अशा प्रकारे मी लाटून दिलेले आहेत आणि प्रतीक्षानं चपात्या केलेल्या आहेत. तर साधाच आपला रोजचा बेत आहे. या गरमीमुळे मी कुठलाही व्हिडिओ वगैरे केला नाही आहे, पण तरीसुद्धा म्हटलं चला, जे आपलं थोडंसं इव्हनिंगचं जे पण स्वयंपाक वगैरे आहे ते थोडंसं आपण म्हणजे थोडंसं तुमच्याशी शेअर करूया. तर चला, चपात्या वगैरे झालेल्या आहेत आणि इथं नॉर्मल एकदम स्पायसी असं वरण नाही करणार आहे मी. आपलं उन्हाळ्यामध्ये कसं आहे, थोडंसं तिखट वगैरे कमीच खायला पाहिजे, नसता मग पोटामध्ये आग पडल्यासारखं होतं आणि मसाल्याचे पदार्थ थोडे टाळायला पाहिजेत.
तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, थोड्याशा माझ्या हिरव्या ज्या मिरच्या होत्या ना त्या काय झालेल्या आहेत, म्हणजे पिकलेल्या आहेत, लाल झालेल्या आहेत. तर मी त्याच वापरलेल्या आहेत त्याच्यामध्ये. त्या मिक्सरला मी खोबरं, अद्रक आणि मिरच्या ज्या आहेत त्या बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि ते एकीकडे कांदा आणि टमाटर जे आहे ते फ्राय करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्येच आपण जे मिक्सरला ग्राइंड केलेलं वाटण आहे ते यामध्ये टाकलेलं आहे. आणि ह्याचमध्ये आपल्याला नमकसुद्धा घालून घ्यायचं आहे. का तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ही ट्रिक जी आहे ती, जे की आपण टमाटर पटकन मॅश होण्यासाठी आपण काय करतो, मीठ घालतो. तर मी पण तेच केलेलं आहे. आणि इथं मीठ सर्व साहित्य घातल्याच्या नंतर व्यवस्थित असा जो मसाला आहे आपला फोडणीचा तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि ही तर आपली साधी आणि रोजची भाजी आहे. आणि काय माहिती आहे ना, काय होतं आपल्याला सिटीमध्ये कितीही भाज्या असल्या तर सोबतीला वरण हवंच असतं. आणि खेड्यामध्ये काय माहिती आहे का, कुठलीही भाजी नसली तरीही वरण हवं असतं, हा फरक आहे. तर चला, मी पण दुसरी आज कुठलीही भाजी नाही केलेली, फक्त आणि फक्त वरण भात आणि चपाती, बस तोंडी लावायला लोणचे वगैरे, एवढंच साधं जेवण बनवलेलं आहे, पण मस्त झालेलं आहे. तर चला, इथं झालेलं आहे आपला मसाला वगैरे व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. आणि हे इथं काय केलेलं आहे आपण, डाळ वगैरे जी आहे ती अगोदरच शिजवून घेतलेली आहे आणि थोडीशी भातावर खाण्यासाठी बाजूला काढून ठेवलेली आहे आणि फोडणीमध्ये घातलेली आहे. आणि बस इथं फोडणी वगैरे आपली देऊन झालेली आहे. कन्सिस्टन्सीनुसार ह्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि इथं आपलं वरण तयार झालेलं आहे. मी लगे हात काय केलेला आहे, उद्या आहे आपला लास्ट सोमवार, पशुपतीनाथचे जे आपले सोमवार चालू आहेत ना, तो लास्ट सोमवार आहे, त्याची थोडीशी तयारी करून घेतलेली आहे. बेल वगैरे जो आहे तो निसून घेतलेला आहे. त्यामध्ये मला एक गोष्ट सापडलेली आहे, ती म्हणजे चौमुखी बेलपत्र. जे 3 बेलपत्र असतात ते नेहमीच आपण वाहतो, पण मला उद्याच्यासाठी खास करून एक बेलपत्र सापडलेलं आहे, ते म्हणजे चौमुखी बेलपत्र. तर इथे वरण आपलं उकळलेलं आहे, मस्त झालेलं आहे, टेस्टलासुद्धा खूप छान झालेलं आहे. तर चला, इथे मी ताट भरून घेतलेलं आहे, देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि संध्याकाळचं जेवण वगैरे झाल्यावर हे काम जे आहे ते पूर्ण भांडे वगैरे घासून ठेवलेले आहेत. फक्त काय केलेलं आहे, उचलून नाही ठेवलेले, कारण आता हे सकाळी उचलणार आहे.
तर हे आहे ते चौमुखी बेलपत्र. तर किती छान सुंदर दिसत आहे. मला खूप आवडलेला आहे याचा आकारसुद्धा आणि हे मी फर्स्ट टाईम बघत आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सोबतच सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.